नमस्कार प्रेक्षकांनो, वीण दोघातली तुटेना या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो मालिका बघा आता किती छान टर्निंग पॉईंटवर आलेली आपल्याला दिसते. आता पेपर, डिव्होर्स पेपर वकिलांकडून मल्लिकाने बनवून घेतले, त्याच वकिलांना रंगेहात पकडत जबरदस्त खुलासा आता करण्यात आलाय. मालिका आता खरंच खूप छान अशा वळणावरती आलेली आपल्याला पाहायला मिळतीये मित्रांनो. पण इकडे समरच्या हातात ज्या वेळेला ते डिव्होर्स पेपर पडले तेव्हा मल्लिकाची सगळी कारस्थानं कशी उघडकीला आली आहेत सगळं सगळं मित्रांनो इथे आता वकिलांना मल्लिका भेटली आहे आणि त्यांना भेटल्याच्या नंतर मल्लिकाने आता इकडे त्यांना सांगितलं की पेपर बनवून ठेवा आणि फक्त ते आता तुम्ही म्हणजे रोहनच्या घरी पाठवा. आता पेपर रोहनच्या आईच्या हातात लागले पाहिजे, जेणेकरून ते आता बरोबर रीतीने कांगावा करून या सगळ्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावतील. कोणत्याही परिस्थितीमध्ये दुसऱ्या कोणाच्याही हातामध्ये पेपर गेले नाही पाहिजे. असं म्हटल्यावर वकील सांगतात, तुम्ही काळजीच करू नका, तुम्हाला जे हवं ते मी करून देतो. इकडे अधिराने खूप मोठा तमाशा केला हे तर आपण बघितलंच आहे. आणि मग त्यानंतर आता मात्र समरला तिची खूप काळजी वाटते. तो रोहनला बोलतो की तू पेपर असे पाठवून दिले. यावरती तो सांगायला लागतो, अहो खरंच समर सर, मी हे पेपर वगैरे काही बनवलेले सुद्धा नव्हते. हे पेपर कुणी पाठवले कुणी बनवले याच्याबद्दल मला काहीही माहीत नाही आहे असं तो म्हणतो. आणि ज्या वकिलांकडून हे पेपर आलेत त्या वकिलांशी बोलून शहानिशा करून घेऊन यावरती तो सांगतो, ठीक आहे तुम्ही करून घ्या. आता मात्र समर आता कॉल लावतो वकिलांना, ज्या वकिलांकडून ही नोटीस आलेली आहे त्यांना. आता त्यांना तो सांगतो की ही नोटीस पाठवायला तुम्हाला कुणी सांगितलं. आणि त्यानंतर मग आता तो सांगायला लागतो, वकील थोडासा गडबडतो आणि त्यावर आता ते समर सांगायला लागतो, मी समर राजवाडे आणि आता त्यामुळे काहीही झालं तरी मला इकडे आता तुम्हाला खरं काय ते सांगायलाच हवं आहे, कारण जर का आता तुम्ही खोटं बोललात ना तर मी तुमचं सगळं वकिलीचं लायसन्सच रद्द करू शकतो. यावरती आता तो वकील मात्र खूपच घाबरला आणि तो चक्क समरला म्हणतो, समरला याच्यावर आता विश्वासच बसत नाही. समरला असं वाटतं की हे सगळं मंदाकिनीने केलं आणि बाबासुद्धा तेच म्हणतात, मला तर 100% खात्री आहे रोहन, तू त्या पेपरवर अशी कशी सही करून ठेवली होती. रोहन म्हणतो, मला असं वाटतंय की मी कसल्या तरी सोसायटीच्या पेपरवर सह्या केल्या आणि पण ती सही कोणी घेतली होती असं बाबांनी ज्या वेळेला विचारलं त्यावेळेला तो सांगतो, सही कोण घेणार, ही सही आईनेच घेतली होती ना. असं म्हटल्यावर मित्रांनो मग आता तो म्हणतो, मी बोललो ना तुम्हाला की हे सगळं माझ्या बायकोचं काम आहे आणि हे सगळं आता काम तिचंच आहे. यावर रोहन म्हणतो, खरं सांगायचं तर समर सर, आई इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकते याची मला तर काही आयडियाच नव्हती. मला खरंच वाटत नव्हतं की हे सगळं अशा पद्धतीने घडणार आहे. यावर मात्र आता मित्रांनो समर म्हणतो की नाही, या सगळ्यात मला सुद्धा आता लाज वाटावी अशी गोष्ट घडली आहे. यावर मग तो लगेचच म्हणतो, म्हणजे काय? यावर तो सांगायला लागतो, खरं तर याच्यामध्ये काकूसुद्धा सामील आहे. अशी अशी त्या वकिलांनी काय तर कबुली दिलेली आहे. यावर आता लगेच तो सांगायला लागतो, म्हणजे आता मंत्र इकडे रोहन म्हणतो, खरं सांगू का तर या सगळ्या प्रकरणामध्ये तुमच्या काकूंचाच हात असण्याची शक्यता आहे, कारण मागच्या वेळेला जे काही अंशुमनने माझ्यासोबत केलं आणि त्यावर तो अंशुमनने काय केलं यावरती सगळा घडलेला प्रकार आता रोहन समरला सांगतो. कशा पद्धतीने अंशुमनने मला धमकावलं, काही ज्याप्रमाणे माझ्या आईला वाटत नाही आहे ना की आमचा हे संसार टिकावा, त्याचप्रमाणे मला असं वाटतंय की तुमच्या काकूंना सुद्धा असंच वाटतंय की आमचा संसार टिकूच नाही. आणि असं म्हटल्यावर तो म्हणतो, ठीक आहे, तुम्ही आता म्हणताय ते मला जरा विश्वास ठेवायला पाहिजे, या गोष्टीवर कठीण जातंय मला खरं तर, पण मला वाटतंय की काहीतरी गडबड नक्कीच आहे आणि त्यासाठी आता सत्य शोधायला पाहिजे. मी त्या वकिलांना बोललो आहे, मी आता वकिलांना सांगितलं आहे की तुम्ही ताबडतोब मला येऊन भेटा, याचा काहीतरी पुरावा द्या. तर आता ते वकील दुपारी मला भेटायला येणार आहेत आणि ते वकील आता ज्या वेळेला मित्रांनो इकडे समरकडे दुपारी भेटायला जाणार आहे त्यावेळेला मी आता तिकडे चाललोच आहे. मी प्रत्यक्ष जोपर्यंत माझ्या डोळ्याने बघत नाही तोपर्यंत मी कोणत्याही बाबतीमध्ये विश्वास ठेवू शकत नाही आहे. असं म्हटल्यावर तो सांगतो, ठीक आहे, तुम्ही तुमचं तुमच्या घरचं हे सगळं सॉल्व्ह करा, पण आमच्या घरामध्ये हे 100% घडलेलं असणार आहे. म्हणजे जर का तुमच्या काकूंचा याच्यात हात असेल तर माझी बायको तिला नक्कीच साथ देऊ शकते, असं प्रेक्षकांनो बाबा म्हणतात. इकडे अधिराची हळूहळू तब्येत आता बरी होते, तेव्हा आता थोड्याशा मानसिक धक्क्यातून तिला सावरायला स्वानंदी मदत करते. स्वानंदी इकडे अधिराला प्रेमाने सांगते, माझं रोहनशी बोलणं झालंय, रोहनने कोणत्याही प्रकारची नोटीस वगैरे काहीच पाठवलेली नाही आहे, हे तर मला कन्फर्म झालेलं आहे. आणि म्हणूनच मी तुला सांगते अधिरा की तू इतका जास्त विचार करू नको. अगं काय प्रकार झालाय, कसला प्रकार झालाय, नेमकं हे कुणामुळे घडलंय, हे सगळं शोधण्यासाठी आता इकडे समर राजवाडे समर्थ आहेत. तू चिंताच करू नकोस. मी तुला एक गोष्ट सांगते, तेवढी गोष्ट तू आता इकडे ऐक. मी फक्त जे सांगते ना ते ऐकून तर घे. रोहनने ती नोटीस पाठवलेली नाही आहे, ही गोष्ट तुझ्यासाठी पुरेशी नाही आहे का? आहे की नाही पुरेशी? मग त्याच गोष्टीचा तेवढाच आता तू विचार कर. काही झालं तरी रोहन असं कधीच करणार नाही आहे. आणि एक गोष्ट अधिरा तू लक्षात ठेव, हे सगळं करण्याच्या मागे आता इकडे एकतर तुझी आई किंवा माझी आई या सामील आहेत. ती म्हणते, काय माझी आई? यावरती आता सांगायला लागते, हो खरं तर सांगायचं तर माझा कोणावरही विश्वासच राहिला नाही आहे, ना माझ्या आईवरती ना कुणाच्याच आईवरती. कोणीही काहीही करू शकतं याची मला साधारण आता कल्पना आलेलीच आहे. मग ठीक आहे, रोहनने पाठवले नाही हे ठीक आहे ना. त्यावरती ती म्हणते, मग पुढच्या वेळेला तू मला वचन दे की असा कुठल्याही प्रकारचा घाईपणा आताहीपणा आता तू करायला जाणार नाही आहेस आणि असा मूर्खपणा तर बिलकुलच करायचा नाही. असं म्हटल्यावर अधिरा म्हणते, नंदुताई मी तुला वचन देते. यावरती आता तुझ्या या घाईपणामुळे बघ राजवाडे यांच्यासुद्धा तब्येतीवर परिणाम होऊ शकतो किंवा राजवाड्यांना सुद्धा काही त्रास होऊ शकतो. ती सांगते, मला माहिती आहे की बाकी कोणी नाही, पण या सगळ्यामध्ये माझा पिंट्या दादा माझ्या बाजूने ठाम उभा असणार आहे. त्यावरती ती सांगते, मग एवढा विश्वास आहे ना तुला, बस झालं. आणि त्यानंतर मग आता इकडे समर मात्र घरी आलेला आहे.
कारण समरला सगळ्या सत्याची आता शहानिशा करून घ्यायची आहे. आणि त्याच वेळेला मित्रांनो नेमका वकील पण त्याच वेळेला वकील घरी आलेला असतो. हे घ्या तुमचे पेपर तयार झालेत, माझा मला मोबदला मिळायला पाहिजे. यावरती आता ती मोबदला देते मल्लिका. त्याच वेळेला नेमका समर तिकडे आलाय मित्रांनो. समर आल्यावर मग मात्र आता तिकडे मल्लिकाचे धाबे दणाणले. आता तिची ततपप व्हायला सुरुवात झाली. मी काही नाही, तू काही नाही, असं काहीतरी वेगळंच बडबड करते. ती चांगलीच घाबरली आहे. प्रेक्षकांनो, या सगळ्यामध्ये आता तिची धांदल उडाली. समर म्हणतो, काकू अगं काय चाललंय हे सगळं? खरं तर कोणावर विश्वास ठेवायला मी तयार नव्हतो की हे सगळं तू करू शकतेस, पण आता माझा विश्वास बसलेला आहे. माझा विश्वासच बसला आहे की हे सगळं तू आणि फक्त तूच केलेलं आहे. बस झालं, आता हे सगळं थांबव आणि या सगळ्या गोष्टी थांबव. सगळ्यांना खूप त्रास होतो या गोष्टीचा. अधिराच्या जीवाशी तू का खेळली आहेस, तुला कळत नाही आहे का? आणि तो वकिलांना thank you so much म्हणतो, माझं काम केलं. कारण ती आता सांगायला लागते मल्लिका, मी नाही केलं, मी काहीच नाही केलं. त्यानंतर आता मग लगेचच तो वकील काही बोलणार तितक्यातच मुद्दामून आता मल्लिका तत पप करत सांगते, नाही अरे समर, मी यांना ते पेपर कुणी बनवले हे म्हणजे विचारण्यासाठी बोलावलं होतं. समर म्हणतो, काकू बस झालं, ऑलरेडी मी या वकिलांसोबत बोललो आहे आणि या वकिलांवर माझा विश्वास नव्हता, म्हणून आता मी त्यांना इतकंच म्हटलं की मला जे काही खरं खरं आहे ते सांगा. मग म्हणूनच मला हे सगळं सत्य समजण्यासाठी ते वकील इथपर्यंत आलेले आहेत. काय कळलं का तुला? का तू अधिराच्या जीवावर उठलीस, का तिच्या संसारावर उठलीस, हे मला पहिलं सत्य सांग, त्यानंतर मग पुढचं. यावरती ती सांगते, नाही रे असं काही नाही आहे, मला अधिराची काळजी वाटते. यावर तो म्हणतो, तुला जी काळजी वाटते ती मी बघितली, पण ही अशी काळजी वाटून तू तिच्या जीवावरती बेतवलं असतंस म्हणजे काही कमी जास्त झालं असतं. त्याने पेपर पाठवले नाही. तितक्यात रोहन तिकडे येतो. रोहन पेपर फाडून टाकतो. मी कधीही असा विचार करू शकत नाही की मी अधिराला डिव्होर्स देऊ शकेन, आणि तुम्ही हे सगळं का केलं? उगाचच आमच्या जीवाशी खेळताय, माझ्या अधिराच्या जीवाशी खेळताय, असं म्हणत मित्रांनो त्याने ते पेपरच फाडून टाकले. ज्या वेळेला ते पेपर फाडून टाकले त्याच वेळेला मग मात्र खऱ्या अर्थाने इकडे आता काकू टोटली अडकलेली आहे यांच्या कारस्थानामध्ये स्वतःच्याच. काकू आता चांगलीच तिची बोबडी वळली. त्याच वेळेला अधिरा बाहेर येते. अधिरा बाहेर सांगायला लागते, खरंच पिंट्या दादा मी आता खूप मोठा गैरसमज करून घेतला. मॉमचं ऐकून आता खूप मोठा गैरसमज माझा झाला होता, मला खरंच माफ कर. यावरती तो म्हणतो, हे बघ, कुणीही कितीही तुला आता त्रास देण्याचा प्रयत्न केला किंवा कुणीही काहीही तुझ्या विरोधात करण्याचा प्रयत्न केला तरी हा पिंट्या दादा तुझ्या पाठीशी असणार आहे. आणि मी तुला इतकं 100% सांगू शकतो की रोहन हा एक खूप चांगला सज्जन मुलगा आहे आणि हा रोहन चांगला आहे आणि त्याचमुळे मी आता इतकं सगळं सहन करतोय. काहीही झालं तरी त्याच्या पाठीशी मी आता खंबीरपणे उभा आहे. तू एक विचार कर, इतकं सगळं होऊनसुद्धा ज्या वेळेला आता इकडे तो तुझ्या पाठीशी उभा आहे तर तू त्याची साथ द्यायला पाहिजे. असं म्हटल्यावर ती सांगते, खरंच रो मला माफ कर, खरं सांगायचं तर आता इतक्या सगळं होऊन तू जर का माझी साथ देतोयस तर आत्ताच्या आत्ता मी तुझ्यासोबत आपल्या घरी यायला तयार आहे. मित्रांनो, Finally मल्लिकाचा डाव तिच्यावरच उलटलेला आहे. आता अधिरा चाललेली आहे ती म्हणजे आपल्या सासरी स्वानंदीच्या घरी, इकडे आपल्या नवऱ्याच्या सोबत आपल्या घरी. मित्रांनो, आता तिचा उलटा डाव मल्लिकाचा कसा मल्लिकावरतीच उधळला आणि समरच्या समोरसुद्धा तिची सगळी आता सत्य कहाणी आलेली आहे. सगळं भांडं फुटलंय आणि भांडं फुटल्याच्या नंतर अधिरा आता घरी चालली आहे. तर मित्रांनो, उद्याच्या भागात आता नेमका काय धमाका होणार, मल्लिका अर्पिता हे सगळे मिळून काय करणार हे सगळं पाहणं खूप रंजकदार ठरणार आहे. म्हणूनच चॅनलवरती नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक करा आणि एक हाईप करायला मात्र बिलकुल विसरू नका.